मित्रांनो, माझं नाव mohak naik, तुम्ही बघता mohak naik YouTube channel. आज आहे आपला गणपतीचा पहिला दिवस आणि आपण आता आपण चाललोय मांडपामध्ये. चला मांडपामध्ये भेटू. आलेलो आहे मांडपामध्ये. आता आपण प्रसाद वाटायला बसलेलो आहे.
तसेच प्रताप इंद्राबाई बाबुराव सरनाईक साहेब, युवा सेना कार्याध्यक्ष सन्मान्य पूर्वेश सरनाईक साहेबांचा सुद्धा मनापासून आभार आहे.
बघू शकताय इकडे हे आपला सिद्धांत भाऊ. कसे आहेत मित्रांनो? आता संध्याकाळ झालेली आहे आणि आपण चाललोय आता महाआरतीला मांडपामध्ये आणि खेळ होणार आहेत, रात्री खेळ होणार आहेत, ते पण खेळू आपण. खूप सारे डान्स बिन्स सगळे होणार आहे, ते पण खेळू आपण. तिला परत आल्यावर परत प्रसाद वाटायला लागतो मला. इकडे आपलं गणपती.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता.
साईडवर मागे हो.
आगमन झालेलं आहे. त्यांची फॉर्च्युनर बघा, फॉर्च्युनर.
चला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आणि प्रेरणास्थान, मार्गदर्शक, प्रत्येकांचे गुरु महेश म्हात्रे साहेबांचा सत्कार आज ही मायेची उबदार शॉल दीपक सावंत म्हणायला हरकत नाही.
फॉर्च्युनर. ए खाली.
आणि गणपती बाप्पा पावणार म्हणजे पावणार.
ए साइड रे.
आणि या दोन अनमोल रत्नांना आपण नगरसेवक म्हणून बघणार आहोत. गणपती बाप्पाचा नवस आहे, पूर्ण होणार म्हणजे होणार, फुल गॅरंटी आहे. धन्यवाद दीपक सावंत दादा, धन्यवाद महेश म्हात्रे दादा. दसचा दम जर दाखवला तसंच बंटी हा साहेबांपासून अलग होऊ शकत नाही. बँदरचे सिंगम सन्मान्य संदीप राणे साहेब, उपशहर संघटक अंकिता सावंत या सुद्धा इकडे उपस्थित आहेत.
बघू शकतात.
कैसे है मालूम है कि ना कद बड़ा ना पद बड़ा, मुसीबत में जो खड़ा वही सबसे बड़ा. बरोबर है. सर्व धर्म धर्म समभाव हो. बघा, बराबर गेलेला, पण थोडासा फास्ट गेला. मधून गॅप मधून, गॅप मधून, हा मधल्या गॅप मधून स्लो गेला पाहिजे. म्हणजे कुठला आवाज काढतात वहिनी, म्हणजे ताई कुठला आवाज काढते? क्या बात आहे. सातशे वहिनी या, तुम्ही या वर या. 1 2 3. क्या बात है, क्या बात है. चान्स आहे पुढे जाण्यासाठी, अजून चान्स आहे. गॅप मधून, मधल्या गॅप मधून. अरे वा, चला ते उचला, सगळे उचला, इकडे घेऊन या. बरोबर आहे. जो कलर आला तो पुढे जाणार. इथे उडवा, मी सांगेन ना बाजूला. बघा, लक्षात ठेवा. इथे बघा वहिनीनो, हे बघा हा कलर. चला चला बंटी भाऊ घ्या, उडवा. त्याच्यावर उभं राहायचं. पिवळा. चला नितीन जवारे या.
जसजसं येईल. वाईट नाही, वाईट नाही, बॅड लक. चला हो या रमेशजी पाटील या, विकास पाटील दादा या. ऑरेंज, चला चला एक पायरी पुढे चला. ग्रीन ग्रीन, चला या या, प्रत्येकाला संधी आहे. हा खेळ तसाच आहे ना मजेचा. येलो, हा तो रेड ऑरेंज एकच केलाय मी. चला उडवा उडवा उडवा. ब्लू, चला.
रेड आणि ऑरेंज आता त्यांना मग डबल
नाही थांबा, ऑरेंजच पकडलाय. ऑरेंज पण पिवळा. मिलन मिलन भाऊ घ्या. ग्रीन, काय नाही चिटर. अरे बापरे, तीन माऊली वाईट आहे. नाही नाही, रेड नाही, रेड नाही, घ्या घ्या. अरे बापरे, क्या बात आहे. एक स्टेप वहिनी दूर आहेत फायनल मध्ये प्रवेश करण्यासाठी. ग्रीन, चला होऊन जाऊन दे धिंगाणा. चला तुम्ही या, तुम्ही इकडे या वहिनी, तुम्ही फायनल मध्ये गेल्यात. टाळ्या टाळ्या. थांबा. या घ्या. काय नाही, काय नाही. चला धकधक धकधक वाढलेली आहे. चला या.
या परत. ए बाप.
चला नाही, अजून नाही.
काय ऑरेंज?
अरे ऑरेंजच मागे लागलाय.
व्हाईटला पण काय नाही. उडवा उडवा.
आता मी गेम चेंज करणार हा, तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी. ग्रीन. चला अजून मी दोन वेळा संधी देतोय.
येलो.
पोचल्या ना वहिनी? चला तुम्ही इकडे या.
तिसऱ्या क्रमांकासाठी हॅट्रिक मारली होती वहिनीने ही साडी. चला फोटो दुर्वाली पाटील ये. चौथ्या क्रमांकासाठी सुद्धा साडी आहे. क्या बात आहे. सगळं आपलेच घर चालले. तिसरं झालं, चौथं झालं, बरोबर आहे. आता मी पुन्हा एकदा मी ज्यांचे नाव घेतो त्यांनी कृपा करून संगीता पाटील गेल्या, रीमा भोईर, कल्पना वहिनी, भक्तीताई, स्नेहा कारेकर, भाग्यश्री.
ऍड नाही, त्यांनी रील लावली.
चला, चौघांसाठी प्राइज आहे. आता जी बघा, हरता हरता माणूस जिंकतो, जिंकतो जिंकता माणूस हरतो. त्याच्यानंतर सेकंड स्नेहा कारेकर, कल्पना वहिनी. गेम बघा फक्त. या, हात लावू नका. बघा हा गेम सगळ्यांनी बघा, फायनल आहे. थांबा जरा.
केस बांधून घ्या व्यवस्थित. आहेत गेम. ठीक आहे, आंबाडा बांधून घ्या व्यवस्थित. फायनलचा गेम आहे. उजव्या हाताने फक्त एकच स्टिक एका टायमाला उचलायची आणि केसात रोवायची, लक्षात ठेवा. या गेमची शूटिंग तर झालीच पाहिजे, कारण फायनल आहे, पैठणीचा सवाल आहे. आणि बघा ते दाखवत आहेत. हा फोटो झाला पाहिजे सगळ्या स्टिक झाल्यानंतर. टाळ्या झाल्या पाहिजे, कमान. खरमाटे वहिनी सांगतात आता पुढच्या वर्षी वाट बघावी लागणार. बाप रे बाप, बिंदास घ्या. बघा हा किती फोटो चांगला येणार हो शेवटला. दोघांचे हे कंपल्सरी पाहिजे उपस्थित उचलण्यासाठी. ज्या स्टिक पडतील त्या उचला, माझ्यासाठी त्या खूप महत्वाच्या आहेत. हे सगळं सामान महत्वाचं आहे माझ्यासाठी. बघा त्यांच्या आदिवासी आता आयले, समजेल आपल्याला हे फोटो पैठणी मिळणार.
Home minister बघा.
Home minister, home minister, home minister, कोण पटकवणार Paithani?
Home minister, home minister, home minister. Home minister, home minister,
Home minister, home minister. बघूया जबरदस्त. 10, 9, 8, 7, 6, 5, कमान टाळ्या, 3, 4, 3, 2, 1. वेळ संपली.
संपली.
स्टॉप. एक मिनिट, तसंच थांबा, तसंच थांबा, पहिला फोटो काढून घ्या. 1, 2.
मी काय बोलतो, यांचे मोजू द्या.
होम मिनिस्टर कार्यक्रम, फायनलचा खेळ, कोण जिंकणार?
खपलं. ऑन कॅमेरा, ऑन
पैठणीचा मानकरी नंबर 1 कोण होणार? बाजीगर कोण होणार? सिकंदर कोण होणार? सुलतान कोण होणार? बघूया.
1, 2, 3, 4, 5, 6,
दिवेकर वहिनींच्या 71.
9,
नाईक वहिनी बाजी मारतील का बघूया.
13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48,
दिसला.
49, 50, 51, 52, 53, 54, 55,
वहिनी जिंकलेले आहे.
चला विनर.
56,
विनर नाचो.
56, ओ 70, 72.
थांबा थांबा.
वहिनी आहेत. दुसऱ्या साईडला हर्षदा नाईक.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57.
चाले.
57, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70.
म्हणजे आपला गेम पारदर्शक आहे असं म्हणजे बरोबर
म्हणजे जयदीप नाईक यांना कंपल्सरी यावं लागेल. 2 नंबरची पैठणी साडी आमच्या आळवे परिवाराकडून. थोडं थोडं तरी उचलावं लागणार आहे. दोघांपैकी एक, दोघांपैकी एक.
आणि उखाणा पण घ्यायला लागेल. हा मग होम मिनिस्टर आणि अरे इकडे पळू नका. पहिला बंटी घेईल उखाणा. हा, घ्यायला लागेल.
चला चला, बघा पैठणी साडी. थांबा, सगळ्यात प्रथम वहिनी, जो काही उखाणा येत असेल त्याच्यामध्ये आमच्या जयदीप भाऊंचं नाव आलं पाहिजे ना. क्रिकेट विकेट काहीतरी. चला.
उचलणार नाही मग. उखाणा घेतो ना मग, उचलणार नाही. राई गावात खेळत होतो क्रिकेट, हर्षदाला बघितलं तर गुल झाली माझी विकेट.
चला.
अरे विकेट आता कोण जाईल लगीन होऊन 10 वर्ष.
पैठणी. पैठणी साडी ओपन करा. जशी आपण होम मिनिस्टर मध्ये बघतो खांद्यावर. चला होम मिनिस्टर. थांबा, त्यांच्या हातामध्ये द्या. नाही नाही, अहो थांबा थांबा थांबा. या या, चला खांद्यावर टाका, खांद्यावर टाका. चला, वांदा नाही. चला फोटो सेशन घ्या. चला जोरदार टाळ्या. होम मिनिस्टरच्या द्वितीय विजेत्या हर्षदा नाईक, होम मिनिस्टर. क्या बात है. हो दिवेकर वहिनी तुमचे कुठे आहेत हे? त्याच्याशिवाय पैठणी कशी द्यायची? लवकरात लवकर फोन कॉल करा. या दिवेकर वहिनी या. बोला जर असतील तर. चला सगळ्या महिलांनी या. सवाल आहे होम मिनिस्टरच्या फायनल विजेत्यांच्या, सगळ्यांनी या.
क्या बात है, क्या बात है.
मी पूजा कारेकर वहिनींना विनंती करतो, या सगळ्यांनी या.
तिकडं ब्लॉक काढ.
फोटो सेशन झाला पाहिजे.
काढ ना लवकर, तिकडून काढ ना छाटू.
सेनानगर. प्रथम विजेत्या तुम्ही बघतायत प्रियंका दिवेकर. उचला, काय झालं तरी चालेल. वा, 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 वा. धन्यवाद धन्यवाद. जबरदस्त. 8 ते 10 तास लागतात हा कार्यक्रमासाठी. भरपूर खेळ आहेत, लक्षात ठेवा. मात्र छोटेखानीमध्ये मी ऍडजस्टमेंट केली, कारण हे
आणि भविष्यामध्ये नुसतं लोकल लेवलला नको, तर कुठेतरी मोठं टीव्हीवरती तुम्ही या आणि सोशल मीडियामध्ये सुद्धा आपलं नाव होऊ दे, हीच गणपती चरणी प्रार्थना. एक मंडळाच्या वतीने आम्ही तुमचा सत्कार करतो, आपण स्वीकारायचा आहे.
खूपच छान कार्यक्रम होता. मी पण ट्राय करेन मोठ्या लेवलला न्यायचा. ठीक आहे. नितीन सर, छोटासा सत्कार स्वीकारायचा आहे आमच्या मंडळाकडून. अध्यक्ष साहेब आपला सत्कार करतायत.
हा ब्लॉग इकडेच एंड होतो. लाईक सबस्क्राईब करा. बाय.